नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही पण ठीक असाल. तर मी इथे सकाळ झालेली आहे, तर पहिले गच्ची झाडून घेते आहे. आमची गच्ची खूप मोठी आहे, त्याच्यामुळे झाडून घ्यावं लागते. आणि आमच्या घराच्या समोर रोड बनणं सुरू आहे, सिमेंट रोड, त्याच्यामुळे रोज धूळ उडत राहते. म्हणून मला 2 दिवसातून असं साफ करावं लागते. एवढी मोठी गच्ची साफ करणं होत नाही एका दिवशी, म्हणून. आणि गच्ची मोठ्या असल्या कारणाने मी अर्धी गच्ची आज साफ करते, अर्धी गच्ची उद्या साफ करते, असं करून मी गच्ची साफ करते. रोड बनत आहे, त्याच्यामुळे इतकी धूळ होते, सिमेंटची माती, पूर्ण धूळच धूळ होते रोजच रोज. घरातही पूर्ण धूळ होते, पूर्ण दरवाजे बंद ठेवावे लागतात. आणि माझ्याने एवढी मोठी गच्ची अजिबात साफ होत नाही, कारण की मला आहे बीपीचा प्रॉब्लेम. आणि बीपीचा प्रॉब्लेम याच्यामुळे आहे, कारण की माझा वन साईड पॅरालाइज झालेला आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मी खूप चांगली हेल्दी आहे, तशी मी हेल्दी आहे, पण माझा वन साईड पॅरालाइज आहे. पण मी माझ्या स्वतःच्या आत्मविश्वासाने स्वतःच्या पायावर उभी झालेली आहे. मला अजूनही आठवते तो दिवस. तो दिवस होता 2019, डिसेंबर महिना सुरू होता, थंडीचे दिवस सुरू होते. त्या रात्री मी पाणी प्यायला उठले आणि पाणी घेतलं आणि पाणी पिलं आणि जसे माठावर झाकण ठेवायला गेली, मी लगेच तिथे पडली माठाजवळ. मला तिथून उठताही येत नव्हतं. मग माझ्या मिस्टरांनी मला उठवलं रात्री. रात्री 1 वगैरे वाजले असेल तेव्हा. तर मग आता एवढ्या रात्री मला तेव्हा समजलंच नव्हतं की मला एक साईड लकवा मारलेला आहे म्हणून. तर मला उठवून बसवलं बेडवर आणि त्याच्यानंतर त्यांनी विचार केला की हिला उठता येत नाही, हिचा हातही सुरू नाही आहे, पायही सुरू नाही आहे. त्यांना कळलं, पण मला कळत नव्हतं तेव्हा. मग त्यांनी अर्ध्या रात्री आमच्या बाजूला खूप चांगले हे राहतात शेजारी, त्यांना बोलवून गाडी बोलवली आणि आम्ही कोणत्या कोणत्या हॉस्पिटलमध्ये जायचं हे विचार करत होते. मग लगेच एक हॉस्पिटल समजलं की रात्री पण सुरू असते म्हणून. मग तिथे मला नेण्यात आलं गाडीने. गाडीने लगेच घेऊन गेले आणि लगेच तिथे मला ॲडमिट केलं. जसे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तर डॉक्टरने वेळ न करता पटापट माझ्या चाचण्या सुरू केल्या. तर तेव्हा कळलं की तपासामध्ये की मला ब्रेन हॅमरेज झालेलं आहे, म्हणजे आपल्या डोक्याची नस असते ती फाटली असं डॉक्टरनी सांगितलं. आणि रक्तस्राव होत आहे म्हणे डोक्यामध्ये, तर तुम्हाला अर्जंटमध्ये ऑपरेशन करावं लागते म्हणे, तर तुम्ही सांगा म्हणे की ऑपरेशन करायचं की नाही म्हणून. तर ना. मग अर्जंटमध्ये त्यांनी डिसिजन घ्यायला लावला की तुम्ही ऑपरेशन करा म्हणे, तुम्हाला कुठेही समजा कोणत्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तर ऑपरेशनच करायला लावणार आहे म्हणे, तर तुम्ही ताबडतोब पहिलं ऑपरेशन करा म्हणे, नाहीतर खूप रक्तस्राव होऊन जाईल म्हणे, मग अजून दुसऱ्या पण बॉडी लकवा मारल्या जाईल म्हणे. तर म्हणून आम्ही म्हणजे आमच्या घरच्यांनी डिसिजन घेतला की ठीक आहे बा. मग आम्हाला रात्री नेलं होतं मला, तर मी रात्रभर तिथे झोपून काढली आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी एकदम सकाळी पहाटे पहाटे मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. आणि मला तेव्हाही काही कळतच नव्हतं मला केव्हा झोप लागली, म्हणजे माझं डोकं शून्य झालं होतं पूर्ण, म्हणजे विचार करण्याची क्षमताच नव्हती मध्ये नावी बोलवण्यात आला आणि माझे पूर्ण डोक्याचे केस काढून टाकले, पूर्ण टक्कल करून टाकलं होतं मला, कारण की ऑपरेशन करायचं होतं म्हणून.
मग सकाळी सकाळी हॉस्पिटल.
मग ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं, तिथे मला ॲनेस्थेसिया देऊन म्हणजे बेहोश करून माझं ऑपरेशन केलं. माझे बाहेर मग तोपर्यंत मला माहीत नाही, तोपर्यंत माझे मिस्टर बसले होते बाहेर, माझे आई बाबा, माझी बहीण सगळे बसले होते. आणि तेव्हाच मला कळलं की किती आपले आई बाबा किंवा आपल्या जवळचे किती कामाला येतात. त्याच्यानंतर माझं ऑपरेशन झालं, 2-3 घंटे लागले आणि माझं ऑपरेशन सक्सेस झालं. ते डॉक्टरही खूप छान होते. बाहेर आल्यावर, माझं ऑपरेशन सक्सेस झाल्यावर मला बाहेर आणलं. माझं एवढं डोकं दुखून राहिलं होतं, खूपच फार डोकं डोकं दुखत होतं. मग मी कणवत होती एकदम दुःखामुळे. मग तेवढ्यात सगळ्यात पहिले डॉक्टर म्हणे एक एक जण जाऊन पाहू शकता म्हणे तुम्ही. तर सगळ्यात पहिले माझे मिस्टर आले, त्यांनी बघितलं मला की कशी आहे म्हणून. तर मला माझ्या मिस्टरांना पाहून आपल्याला आपल्या जवळचं कोणी राहिलं की अजून दुःख म्हणजे त्रास होते. तर मला खूप तसं ओरिजिनलमध्ये मला खरंच खूप त्रास होत होता डोक्याचं ऑपरेशन झालं तर. तर ते आले, ते मला हळूच म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, शांत राहा, काही नाही झालेलं आहे. तुझे आता आईबाबा येत आहे तुला बघायसाठी, तर त्यांच्यासमोर तू कणवू नको, त्यांनाही त्रास होईल, ते तसेच बसले आहे न खाता पिता. म्हणून मी शांत होऊन गेली तेव्हा. म्हणजे तेव्हा माझी मेमोरी किती चांगली होती. नंतर मग माझे आईबाबा आले बघायसाठी. मग त्यांना इतके आनंद झाला की मेमोरी ठीक आहे म्हणून. आता खूप जणांची मेमोरी लॉस होऊन जाते, ओळखतसुद्धा नाही कोणी. असे खूप सारे केसेस असतात आणि माझ्यासारखे असं हे झालेले खूप सारे बहीण भाऊ असेल की त्यांना असा प्रॉब्लेम झालेला असेल.
पण तुम्ही आशा हरू नका आणि मी जशी स्ट्रॉंग राहिली तशी तुम्ही स्ट्रॉंग राहा. नंतर मला ऑपरेशननंतर हॉस्पिटलमध्ये मी 8-10 दिवस ॲडमिट राहिली. मग त्याच्यानंतर मला सुट्टी मिळाली. मग मला आईकडे नेण्यात आलं. मी आईकडे 2-3 महिने तिथेच होती आरामासाठी. मग माझ्या आईने, माझे बाबा, माझे भाऊ, छोटा भाऊ, मोठा भाऊ सगळ्यांनी माझी इतकी छान काळजी घेतली, खूपच छान. सकाळी आपलं सगळं करतपर्यंत माझा पाय आणि हात अजिबात उचलत नव्हता. म्हणजे असं समजा तुम्ही की समजा तुम्हाला 100 किलोचं वजन कसं असते तसं माझा पाय आणि हात झालेला होता, अजिबात उचलत नव्हता. माझ्या खरंच घरच्या लोकांनी इतकी छान काळजी घेतली, खूपच छान. आणि त्यातल्या त्यात माझी बहीण पण खूपच छान, तिने पण खूप काळजी घेतली. ॲक्च्युली आवाजावरून ओळखू शकत असेल. मग 5-6 महिने छानपैकी मी माझ्या आईबाबांकडे राहिली.
मी या दही मिरच्या केल्या होत्या. आपण याला आता वाळू टाकणार आहे उन्हात.
माझ्या आईने, माझ्या बाबांनी इतकी छान काळजी घेतली. माझा लहान भाऊ आता नाही आहे या दुनियेमध्ये, पण त्यांनी माझी खूप काळजी घेतली. मग हळूहळू मी माझ्या आईकडे असताना मी माझा हात जो आता जो दिसून राहिला आहे तुम्हाला, ज्या हाताने मी कामं करू शकत नाही तो हात अजिबात उचलत नव्हता आणि आतापर्यंतही उचलत नाही. या गोष्टीला आता 6 वर्ष झालेले आहे आणि त्याच साईडचा पायसुद्धा चालत नाही बरोबर, पण तरीसुद्धा मी खूप प्रयत्न केले आहे याच्या अगोदर, तेव्हाच मी माझ्या पायावर उभी झालेली आहे. मी सगळ्यात पहिले माझ्या पायाला हलकासा उचलण्याचा प्रयत्न करत होती आईकडे. असं करता करता माझा खरोखर पाय हलकासा उचलला गेला. इतकी खुशी झाली होती त्या दिवशी मला खूपच. आणि त्यासाठी माझी बहीण खूप हे आहे माझ्यासाठी लकी. म्हणजे आमच्या याच्यामध्ये अशी शरत लागते, आम्ही इतकं कोणत्याही परिस्थितीमध्ये सुखी म्हणजे एकमेकांना साथ देतो. तर ती अशीच हिचं सगळं चांगलं झालं पाहिजे म्हणून असंच आम्ही शर्यत लावली होती, उचलून दाखव, उचलून दाखव पाय. तर मी खरंच नाही का हळूच नाही का असं उचलून बघितलं, माझ्याने उचलतच नव्हता पाय तो. पण मी माझ्या आत्मविश्वासाने आणि माझ्या बहिणीमुळे, आमच्या दोघींमध्ये कधी अशी शर्यत लागते खूप मजा येते. तर मी माझा खरंच हळूहळूच पाय उचलून बघितला, तो उचलतच नव्हता तो. असं समजा तुम्ही का तो खूप 1000 किलोचं वजन असल्यासारखा पाय होता तो माझावाला. मी हळूच उचलला तो, हलकासा उचलला गेला तो. आणि माझ्या बहिणीला एवढी खुशी झाली, माझ्या आईबाबांना, घरच्यांना खूप खुशी झाली की जी अशी लाशसारखी पडून होती, मी एक बेडवरची लाशच होती असं समजा तुम्ही. मला उठताही नव्हतं येत. माझं सगळं जागेवर माझ्या आईनी वगैरे केलं.
तर त्याच्यानंतर मग माझा हळूच पाय उचलला गेला. तर एके दिवशी मी घरी कोणीच नव्हतं, घरी कोणी नव्हतं म्हणून मी हळूच, मला असं वाटलं की एक पाय तर माझा चांगला आहे बा, तर मी अशी उठायला गेली एका पायावर, तर मी धडाम करून पडली खाली. मग समोर तिकडे माझे बाबा लगेच आले होते दारावर फाटकाजवळ. त्यांनी मग पटकन धावून मला उचललं. लागलं तर नाही म्हणे तुला कुठे? तर लागलं नव्हतं, पण मी पडली होती अशी एक साईडला उठायला गेली होती.
झाले आपल्या. आता ही मिरची आता उन्हात ठेवून देते. मी इथे आता
मी माझा आत्मविश्वास कधी ढळू देत नाही.
टमाटरची चटणी बनवत आहे, कांदा टमाटरची. तर हे आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण मोहरी टाकून द्यायची आहे. इथे आपली मोहरी तडतडली आहे. याच्यामध्ये आपण हा कुटलेला लसूण आहे तो टाकून द्यायचा. लसूण हलकासा फ्राय झाला की त्याच्यानंतर कांदा टाकायचा. हे कांदा टमाटरची चटणी लवकर पण बनते आणि खायला पण टेस्टी वाटते, आपल्या जेवणाची चव वाढवते. या कांद्याला थोडासा हलका हलका गुलाबी कलर येस तोपर्यंत होऊ द्यायचं त्याला. आता आपल्या कांद्याला छान कलर आलेला आहे. तर याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहे. थोडी हळद टाकायची कलरसाठी आणि लाल तिखट टाकायचं. तुम्ही याच्यामध्ये मिरची पण टाकू शकता, पण टमाट्याची चटणी लाल राहते, त्याच्यामुळे लाल तिखटच टाकायचं. त्याला हलकंसं परतून घ्यायचं, म्हणजे आपले सुके मसाले हलकेसे परतले गेले पाहिजे, त्याचा स्वाद इन्हॅन्स होते. नंतर चवीपुरती आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीपुरती याच्यात मी आता मीठ टाकलेलं आहे. आणि सगळे टोमॅटो आता याच्यात टाकून द्यायचे आहे.
याला छान आता परतून घ्यायचं थोडंसं. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आहे. याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, याने आपल्या चटणीला खूप छान स्वाद येतो. आता कोथिंबीर टाकल्यावर याला थोडंसं परत परतून दिलं. आता याला आपण 5-10 मिनटं छान शिजासाठी ठेवून द्यायचं आहे. याच्यावर मी ही प्लेट झाकून देते आणि 5-10 मिनटं ठेवून द्यायचं आहे कमी जाळवर. इथे आपली चटणी छान मुरलेली आहे, शिजली आहे, पण मला अशी ड्रायवाली आवडत नाही. मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि कोणाकोणाला पाणीदार चटणी आवडते टमाटरची ते कॉमेंट्समध्ये सांगा. इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता छान खळखळ उकळी येऊन राहिलेली आहे. बस आपली 5 मिनटात तशी तयार झालेलीच आहे. कोणाला अशी सुकीवाली आवडते आणि कोणाला पाणीदार आवडते. तर मला पाणीदारवाली आवडते, छान रसदार. तर मी छान पाणी टाकलेले आहे आणि याला 5 मिनटात आता बंद करणार आहे मी. झाली आपली चटणी तयार. तुम्ही पण बनवून बघा. आता मी जेवण करते.